नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharo Ghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सारंग आणि ऐश्वर्या एकमेकांशी बोलत असता की तिला सगळं कळलं आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते, तुम्ही ती बॉटल बेड खाली नसती फेकली ना तर तिला काही कळलं नसतं. तर तेव्हा आता सारंग म्हणतो, कसली हुशार आहे ही जानकी वहिनी. तेव्हा मात्र तिथे आजी येते आणि आजी म्हणते, हो हुशार आहेच ती, त्यामुळे तिला सगळं कळतं. आणि आता लगेचच पुढे ती सांगते, माझा तू सल्ला ऐक, तू आता सुमित्राचा विश्वास जरा संपादन कर. तर तेव्हा मात्र आता ऐश्वर्या ऍक्टिंग करते, हो बरोबर आहे. तर तेव्हा आता आजी म्हणते, थोड्या दिवसाचा तर प्रश्न आहे. मग लगेच आता ऐश्वर्या म्हणते, हो आजपासनं मिशन संस्कारी बहु सुरू. आणि असं म्हणून आता ती जानकीसारखी ऍक्टिंग करायला जाते. दुसरीकडे ऋषिकेश मात्र त्याची कॉलेजची मैत्रीण डॉक्टर असते, तिला घेऊन आता शर्वरीच्या घरी येतो आणि ओळख करून देतो. त्यानंतर शर्वरी तिच्याशी एकट्यात बोलायचं आहे असं म्हणते आणि त्यानंतर त्या दोघीही बोलण्यासाठी रूममध्ये निघून जातात. इकडे मात्र आता जानकीची ऍक्टिंग करताना ऐश्वर्या लगेचच सगळ्या घरामध्ये धूप दिवा दाखवत असते आणि अचानक हे मात्र अवंतिका बघते आणि जानकीच्या समोर जाते. वहिनी मला चिमटा काढा ना असं म्हणते आणि तेवढ्यात आता जानकी तिला चिमटा काढते. केवढा जोरात चिमटा काढला वहिनी तुम्ही, पण ऐश्वर्या हे सगळं खरं करते आहे. आणि असं म्हणून त्या दोघींचं बोलणं सुरू असतं. इतक्यात डॉक्टर आता बाहेर येतात आणि आता जानकीला thank you बोलायचं आहे असं मात्र शर्वरी सांगू लागते. त्यानंतर मात्र आता दोघांच्या टेस्ट करावे लागेल असं डॉक्टर सांगतात. तर तेव्हा मात्र आता लगेचच सगळेजण तयार होतात. इकडे डॉक्टर निघून जातात आणि ते निघून गेल्यावर शर्वरी म्हणू लागते की दादा वहिनीला पण माझ्याकडनं thank you सांग. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, ते तुझं तू फोन करून सांग. त्यानंतर ऋषिकेश निघून जातो. तर शर्वरी म्हणते, याला काय झालं? तर मात्र आता लगेचच विक्रांत सांगतो, त्या दोघांचं भांडण झालं आहे. पण आता शर्वरी त्याबद्दलचं कारण विचारते. तेव्हा विक्रांत सांगतो की आईच्या सांगण्यावरनं जानकी वहिनीने पुन्हा एकदा ऐश्वर्याला घरात घेतलं आहे. हे ऐकून मात्र आता इकडे शर्वरीलाही प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या नानांच्या खोलीत येते आणि तिच्या समोरच मात्र पैसे कुठे ठेवायचे हे आता जानकीने सुमित्राला विचारलेलं असतं. त्यामुळे सुमित्रा सांगत असते की माझ्या कपाटामध्ये एक लाल कपडा आहे ना, त्यामध्ये तू पैसे ठेव. आणि जानकीचं हे बोलणं तिने ऐकलेलं असतं म्हणून आता ती कपाट उघडते आणि त्या लाल कपड्यामध्ये हात घालते, परंतु तिथे पैसे नसतात. तर जानकीने मात्र गरम करून वाटी ठेवलेली असते, त्यामुळे ऐश्वर्याला चटका बसतो आणि ती जोरातच ओरडते. तर तेवढ्यात लगेचच ती हातामध्ये दिवा घेते, कारण जानकी तिथे पोचते. तर आता ती विचारते, काय ग काय झालं, चटका बसला का तुला? तर तेव्हा ती म्हणते, नाही काय नाही. तर आता लगेच जानकी म्हणते, आठव जरा, असंच तू पातेलं स्वतःच गरम केलं होतं आणि चटका बसायचं नाटक केलं होतं, तोच चटका आता मी तुला पुन्हा देणार आहे. जे जे तू केलं आहे ना ते ते खरं तुझ्यासोबत मी घडवणार आहे, हे विसरायचं नाही आता. आणि पुन्हा ती तिला म्हणते, मग आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय ना, असं मात्र आता ती ऐश्वर्याला बोलते. आणि त्यानंतर मात्र तुझ्या या हाताने इतकी पापं केली आहेत ना, मग मी तुझ्या या हाताला काही सोडत नाही बघ, आता सुरुवात इथूनच करू आपण. आणि असं म्हणून आता ती पुन्हा एकदा ऐश्वर्याला धमकावते. दुसरीकडे ऐश्वर्या सारंगला येऊन सगळं सांगते, तेव्हा सारंग आता जाब विचारायला खाली जाणार तर ऐश्वर्या जाऊ देत नाही. आता आपण सगळं सहन करायचं असं ती म्हणते. त्यानंतर सारंग तिला म्हणतो, बसा तुम्ही इथे बेडवर, मी तुम्हाला औषध वगैरे लावतो. परंतु आता ऐश्वर्या म्हणते, नका लावू, जखम औषध लावल्यामुळे भरेल आणि तेही मला भरू द्यायची नाहीये. दुसरीकडे मात्र आता इकडे ऋषिकेश ऑफिसमध्ये विचार करत असतो की तो बॉस कोण होता जो नानांना किडनॅप करत होता, पोलिसांनी सांगितलं होतं. तेवढ्यात तिथे देशमुख येतो आणि देशमुख विचारू लागतो, सर काय झालं? तेव्हा ऋषिकेश सांगतो, मला त्या माणसाला शोधून काढायचं आहे. तर मात्र आता देशमुख त्याला मदत करायला तयार होतो. तर मात्र आता लगेचच ऋषिकेश म्हणतो, तुम्ही जावा, मी इथलं सगळं काम सांभाळून घेईल, तुम्ही मात्र त्या माणसाला शोधून काढा. इकडे मात्र आता किचनमध्ये पुन्हा अवंतिका जानकीशी बोलत असते, तेव्हा मात्र आता चटका तुम्ही दिला का असं मात्र आता ती म्हणते. तेव्हा आता लगेचच जानकी हसू लागते. पुढे अवंतिका म्हणते, आत्ता मला कळलं तुम्ही त्या ऐश्वर्याला घरात का घेतलं. तर आता जानकी म्हणते, तिने जेवढा जेवढा त्रास आपल्या घरच्यांना दिला आहे ना तेवढा त्रास मी पुन्हा तिला देणार आहे आणि असंच कसंच तिला सोडून द्यायचा, जो त्रास आपल्याला झाला तो तिला कळलाच पाहिजे ना, मी काही तिला सोडत नसते. आता तिने भाऊजींच्या खांद्यावर बंदूक ठेवून या घरामध्ये शिरली आहे ना, बघ मी आता नाही तिला इथून सळो का पळो केलं ना तर बघ नाव माझं जानकी रणदिवे नाही, असं आता ती अवंतिकाला सांगत असते. आणि हे मात्र आजी ऐकते आणि जाऊन गुंडीला सांगायला पाहिजे असं म्हणत ऐश्वर्याला सांगते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय आजी तुम्ही शिळी बातमी देतात, हे सगळं तिने सकाळीच सांगितलं आहे, मला इथे चॅलेंज देऊन गेली आहे. तेव्हा सारंग म्हणतो, हो माझ्यासमोरच ती वहिनी अवंतिकाला असं ऐश्वर्याला असं बोलून गेली आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आजीने सांगितलेलं असतं की त्या दोघांमध्ये ऐश्वर्यामुळे वाद सुरू आहे आणि त्याचाच फायदा आता ऐश्वर्या घेणार असते. त्यामुळे ती म्हणते की आई आता सारंग नोकरी करायचं म्हणत आहे. तेव्हा लगेचच सुमित्रा म्हणते, हो हो माझी काहीच हरकत नाही, कर की तू नोकरी. तेवढ्यातच ती म्हणते, पण आपल्या ऑफिसमध्ये करायचं म्हणत आहे. तर मात्र सुमित्रा शांत बसते आणि इकडे जानकी आश्चर्याने बघते. तर आजी मुद्दामूनच म्हणते, काय ग जानकी तुला काही प्रॉब्लेम तर नाही ना? तर जानकी म्हणते, छे छे मला कशाला काही प्रॉब्लेम असेल, चांगलंच आहे, दोघं भाऊ मिळून काम करा. आणि आता हे मात्र जेव्हा ऋषिकेशला कळतं तेव्हा ऐश्वर्याच्या प्लॅनप्रमाणे ऋषिकेशचा प्रचंड संताप होतो आणि इकडे आता जानकी मात्र ऐश्वर्यावर पलटवार करणार की या गोष्टीमुळे पुन्हा ऋषिकेश जानकीमध्ये वाद होणार, हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.